नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे सात वाजलेले आहेत. इतकं रम्य अतिशय वातावरण आहे ना, तर सगळीकडेच पाऊस पडतोय ना, त्यामुळे एक मे महिन्याचे लुकच बदलले. गरमी किती असायची ना, आता बरं वाटतंय. आणि किती तुम्ही झाडांना पाणी जरी घातलं असा कलर येणार नाही, नैसर्गिक ते नैसर्गिक. आणि जांभळाला आणखी भरपूर अशी जांभळं आहेत. मला वाटलं जांभळे आपले खराब झाले असतील, पण मी थोडंसं वर जाऊन बघितले, अगदी टम्म फुगलेले आहे असे जांभळे आहेत. पण आता थंडीच्या दिवसात अजिबात खाऊ वाटत नाही, जसं की आता खास करून पाऊस पडताना तरी भरपूर असे जांभळं पडायला लागलेत खाली. आणि काल ना मटकी मी असं मोडा आलेला ठेवले होते, दिवसभर भिजत ठेवलेलं आणि रात्री अगदी पॅक करून त्याच्यावरती ना वजन ठेवलं होतं. तर गरमी नसतानाही ना आपलं मस्त मोड आलेले आहेत मटकीला. तर चला, पाऊस वगैरे पडायला लागला ना, मला खरंच मटकीची भाजी इतकी आवडते ना, भरपूर, खास करून रस्सा भाजी. तर ह्याच्यामध्ये बघा शिजताना मी हळद, मीठ आणि थोडंसं नॉर्मल चवीपुरतं ना तिखट टाकते, जेणेकरून आपली मटकीला चव खरंच खूप छान येते. मी तर ह्याच पद्धतीचे करते. आणि जेव्हा मला गडबड असेल तर त्याच वेळेस कांदा आणि टोमॅटो चिरून टाका किंवा अख्खं खात्री करून टाकायचं. आणि जेव्हा शिट्ट्या घेतो त्याच वेळेस ते शिजलं जातं आणि मिक्सरमध्ये प्युरी करून पण खूप छान त्याचं ग्रेव्ही तयार होते. पण म्हटलं चला आता सगळे निवांत कामं चालू आहेत आणि बाहेरचे पण असं जास्तीचं काही कामं नाही आहेत, कारण की सतत सततधार पाऊस कमी जास्त कमी जास्त चालू आहे ना, त्यामुळं. आणि विशेष म्हणजे चुलीवरती स्वयंपाक करायची सवय आहे ना, गॅसवरती एकदम मला ते पसारा पडल्यागतच वाटतं. चुलीवरती स्वयंपाक करायचे त्यावेळेस मी काय करते, सगळं एक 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 साहित्य बाहेर नेऊन ठेवते आणि जसं लागेल तसं तिथल्या तिथं घेते. काही पसारा वाटत नाही, काय घाण वगैरे पीठ सांडलं काही टेन्शन नाही. पण गॅसवरती भयंकर पसारा मला तर वाटतो बाई, जास्तीचं सवय नसल्यामुळं. पण पावसात मी इतकं ऍडजस्ट करतेच. तर चपात्या वगैरे बनवून घेतल्या, कुकर लावल्यानंतर तोपर्यंत आपली वाफ पण कमी झाली. आणि इथं बघायला लागलंच ना, टोमॅटो कांद्याची ना प्युरी करायला आपलं तव्यावरतीच भाजून घेतलेलं आहे. त्याच तव्यावरती थोडंसं तेल टाकून लाल मिरच्या भाजून घेते. बरेच ताईंची कमेंट होती जेव्हा मी सोलापूरला होते ना माहेरी, की वहिनीची आंबट गोड आपलं मिरचीचं तिखट रेसिपी दाखव, दाखवलेच नव्हते ना. तर त्याच्या अगोदर म्हटलं भाज्या करायच्या अगोदर तर थोडा पाऊस थांबला होता ना, गोठ्यामध्ये जे आपण खत वगैरे जमा करत होतो ना, ते सगळं आता ना खोदून खोदून आमचं काढायचं चालू आहे. एका फडक्यात बांधावं म्हटलं, कारण बघा सतत पाऊस आहे ना, मग खत तर कुजलं गेलंच आहे. आणि मी कसं करते, जस जसं साठेल खत तस तसं त्यांच्या पाठीमागे लागून लागून मी मळ्याला देत असते, वेगवेगळ्या ठिकाणी टाकत जा म्हणून सांगत असते आपल्या शेतामध्ये. तर हे बघा ह्यांची मदत घेतली मी, कारण की एकटीला तर हे अशक्य आहे, भरपूर असं होतं. आणि जी वैरणीतलं मका, ज्वारी, गहू वगैरे काय पडले का बघू शकता तुम्ही. या आठ दहा दिवसाच्या पावसानं पूर्ण असं अं, वापरलं गेले. वापरलं गेले म्हणजे काय, पूर्ण असं व्यवस्थित असं ना पेरल्यागत धान्य आलेलं आहे. तर का हे स्वच्छ करायचं चाललंय सकाळ सकाळी सगळं काम सोडून, कारण की हे एकदा जर त्यांच्या कामाला गेले परत हे कामाला सापडणार नाही आणि एकटीला का होणार नाही. आणि गारवा होता आईनं त्यामुळे मदतीला घेतलं नाही, तरीही आई आमच्या पाठीमागे पाठीमागे गोट्यात बसलेच होत्या. तर वेळोवेळी जर जनावरांची काळजी घेतली तर बरंच असतं, कारण काय होतंय तर ते सडलं गेलं त्याखाली थोडंफार किडे वगैरे होऊ शकतात किंवा वाळवी लागू शकते, त्यामुळे थोडीशी काळजी घ्या. हे बघा जांभळं अजून तर चांगले आहेत, पण पावसाळ्यात अजिबात खाऊ वाटत नाही. आणि इकडं ना दोडका फोडलाय, तर हे दोडका लावा म्हटलं, येईल तेवढं येईल. भिजून वापरलाय. तर जागे जागे ना पावठा, घेवडा आणि दोडका हे बी बियाणे रुजवायचं चालू आहे. तर आई म्हणतात आणखीन थोडेफार लावे, कारण की एका बियावरती बसायचं नाही, एक उगवलं एक फेल होतं, त्यामुळे दोन तीन दोन तीन लावायचं. पण दिवसभर पाऊस असल्यामुळे तेवढं काही शक्य झालं नाही. तर आतमध्ये आल्यानंतर आपली मिरची भाजलेली थंड झालं होतं. तर लाल पिकलेल्या ज्या भाजल्या होत्या मिरच्या त्याच्यामध्ये गूळ घातले चवीपुरतं, लसूण आणि मीठ आणि एक लिंबू अख्खं मी पिळून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये लिंबू कंपल्सरी आहे, कारण की ह्या लाल तिखट मिरच्या इतक्या भयंकर तिखट असतात ना खूप. आणि भरपूर असं कोथिंबीर घालायचं, माझ्याकडे कोथिंबीर नाहीये, तुम्ही कोथिंबीर घाला. गुळ आणि लिंबू घालणं खूप गरजेचं आहे. आणि पहिल्या दिवशी का नाही पण दुसऱ्या दिवशी ही चटणी इतकी टेस्ट लागते ना, खूप टेस्ट, अगदी म्हणजे तोंडाला चवच येते. पहिल्या दिवशी खूप तिखट लागते. आणि इथं लागलंच ना पटकन आपलं जे ग्रेव्ही तयार केले होते ना, कांदा, टमॅटो, परत लसूण, आलं आणि खोबऱ्याची पेस्ट होती तेच वापरलं आहे. हळद, मीठ, लाल तिखट आणि आपलं घरचा काळा मसाला. आणि ग्रेव्ही छान आहे ना, त्याला पाणी सुटोस्तर ना त्याला पूर्ण फ्राय करून घेतलं आणि त्यामुळे थोडंसं मीठ आणि आपलं शिजवलेली मटकी. आणि हे बघा ग्रेव्हीमध्ये खूप छान असं ना मिक्स करून घेतलं का, किती पाहिजे तेवढं पाणी वतून घ्या. आणि खरंच खूप अप्रतिम अशी ना मस्त झालेली ही ग्रेव्ही आपली मटकीची. आणि पाऊस पडून पडून पाठीमागचं पोर्शन जिथं आपण स्वयंपाक करतो चुलीवर तितकं शेवाळ साचलेलं ना, भीती वाटते कोण पडेल वगैरे. तर हे शेवाळ घासायचं माझं काम चालू आहे. तसंच बारीक बारीक पाऊस पण पडत होतो. आमचे खास किडा माणसावानी बदलला का ह्यो बी, ह्याच्या पाठीवर टिपकं टिपकं असते ती. होय आई, पावसाने भिजून भिजून टिपकं गेले असतील. <laughs> पलीकडे हळदी कुंकू टाकूया. इथं ना पन्हाळ्याचं पाणी येते आणि इथेच मी सगळे कपडे धुते. हळदी कुंकू का बरं हळदी कुंकू हे करायचं आई?
मिरज निघते म्हणून घालायचं असतं.
होय चलो, तू मिरगा किडा आहे का नाही माहित नाही, माणसासारखं बदलला असेल <laughs> तरी तुझी पूजा. त्या किड्याला ना मारायचं नसते म्हणे. चलो भरपूर पाऊस येऊ दे, शेतकऱ्यांना सुख समाधान येऊ दे. कुठला किडा माहित नाही पण तुझं लय पाहुणचार छान झाला.
मज्जा आली त्याला.
बघ यायला लागलं, इकडे यायला लागलं बघ.
मज्जा आले त्याला, मज्जा आले. को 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 पिलो हे धर, पंच पाय ठेव.
आहेत की टिपकं?
चला धरा.
आहेत की छोटे टिपकं?
होय, कलर मशीनचा गड्डा काढून आपलं फॉलचं लावलंय. म्हटलं अकरा वाजलेत, जेवायच्या टायमिंगपर्यंत एक दोन तीन साड्यांना किमान फॉल तर लावून घ्यावं, परत हात शिलाई करून घेता येईल. आणि तर ट्राय करायचं चाललंय लेकीचं. तर हे बघा, तर सोलापुरातून आणलेली ही साडी, तर वेअर केले की असं दिसते.
नीट घातली.
हम्म आले, गाठ मारूनच घातले, पण चांगले घातले, मस्त आहे. आणि ह्याच्यावरती ना लाल ब्लाऊज आहे, त्यामुळे जरा थोडंसं बरं दिसेल का नाही.
हम्म.
बघू इकडं तोंड कर.
थांब ना, हे उलट झालं.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, चमकते. चला, ह्यांचं चालू असणारच आहे. आणि मला इथं ना बॉबिन भरून वेगवेगळ्या कलरचे फॉल्स लावायचे आहेत. सकाळपासून ना साड्या पिको फॉल करायचं चाललं होतं माझं साडे दहा वाजल्यापासून. तुम्हाला सांगते, आता दोन वाजले, त्यातनं दोन उठले, कपडे दोन तीनदा वाळत घातलेले, काढायचं घालायचं, पाऊस सारखं चालूच आहे. आणि विशेष म्हणजे आता मशीन आहे ना, माझ्या मशीनमध्ये दोरा अडकल्या, अजिबात निघेना. अर्धा तास त्यातच गेला माझा. आता धागा जो अडकलाय तो निघता निघेना. आणि लग्नाच्या वाढदिवसाची खरं तर तयारी चालू आहे. त्यातल्या एक दोन तीन साड्या मी जसं की बघा सोलापुरातून आणलेल्या परवा दोन साड्या आणि एक साडी, तर फक्त फॉल लावून घेतले. आता म्हटलं बसून चला हातशिलाई करावी, कारण की हातशिलाईला निवांत वेळ द्यावा लागतो, तास दीड तास तर आरामशीर जातो. आणि हे बघा, ही साडी मी माझ्या लग्नाच्या वाढदिवसाला घालणार आहे आणि कोल्हापूरच्या ताईने दिलेली ही साडी आहे. इतकं मला कलर डिझाईन आवडले ना अक्षरशः, इतकं सई सकाळी ह्याला घातली होती, चुरगळा मुरगळा करून टाकले. अशी साडी आहे. तर अशा पद्धतीची साडी माझ्याकडे का नव्हतीच, तर म्हटलं चला ताईने इतकं छान मस्तपैकी असं म्हणजे ओठीला घातली होती ही साडी. ही साडी म्हटलं लग्नाच्या वाढदिवसाला घालावं आणि अगदी मस्त आहे, इझिली पटकन घालू शकतो गडबडीच्या वेळेस वगैरे. आणि विशेष म्हणजे ह्याच्यामधलं ना ब्लाऊज पीस इतकं भारी आहे ना, खूप छान. अजून का मी कट केलेलं नाही आहे, तर करायचं आहे. आधी म्हटलं ह्याला पिको फॉल करून तयार करावं. हे बघा, पदर पण एकदम मस्त आहे. तर ह्याला छोटे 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 असे स्टोन आहेत, त्यामुळे एकदम भारी दिसते. आणि एकदा ब्लाऊज जर शिवला तर खरंच ही साडी खूप खास दिसणार आहे. आणि ह्याला ना मला बसून आता फॉल लावायचे, हात शिलाई करायचे, फॉल लावलेले. तर कशी वाटली साडी हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. कलर पण एकदम मस्त आहे. तर आणखीन एक साडी आहे आपल्या मीनाक्षी ताईने गिफ्ट दिलेली मला साडी आहे ती, तर ती पण साडी मी तुम्हाला दाखवणार आहे. पण म्हटलं चला जेव्हा मी पिको फॉलला ती साडी काढेल ना त्यावेळेस दाखवते. आणि ती साडी मी त्यांची खास वटपौर्णिमेला ती साडी मी घालणार आहे आणि ही साडी आता मी अॅनिव्हर्सरीला घालणार आहे. तर कशी आहे ही साडी हे मात्र सांग. बाहेर ना अगदी हे बघा गार आणि ढगाळ वातावरण आहे. आणि इथं आल्याचा चहा ठेवले, तुला सासूबाई पण आलेत आणि आमच्या सगळ्यांसाठी सुद्धा. शेवटी ह्यांना पाठीमागं लागले की दुरुस्त करून द्या, दुरुस्त करून द्या. ओरडा खायच ते खाल्लेच मी ओरडा, पण तेल घातल्याशिवाय पण ती दोरा सैल होणार नाही. पिको फॉलचं जरा जडच जाते मशीन. हो, वरून स्वच्छ दिसते, आत बघा.
स्वच्छ करायचं असतं ते.
हम्म आव आतून काय आपल्या दिसतंय का?
बाहेर ना तर करायचं, तेल करायचं, तेल केली घाण राहत नसते.
हम्म तेल गावाला जायच्या अगोदर दोन्ही मशीनीनं केले होत्या, तरी पण इतकी घाण झाले.
चालू करायचं त्यावेळी तेलच करायचं.
निघेल नाही? लय बघितलं एक तासभर, सोनू बघितले, मी बघितलंय.
खराबच करून टाकले तिथनं काय.
झालं का साईचं आरक्षणाचं?
नाही.
नाही झालं? हे दोरा कसला आहे? हे वरचा आहे कुठल्या बाबा? पूर्ण दिवसाचं काहीतरी काय कामाचं नियोजन केल्याशिवाय अजिबात कुठलंच काम होत नाही आणि आळस आलं की आळस होऊन जातो आणि एखादं काम लागलं की तेच काम होऊन जातं. त्यामुळे म्हटलं आज काही जरी झालं साडीला फॉल वगैरे लावून घ्यावं, कारण की एक दोन साड्यांना माझं फॉल आणि पिको दोन्ही राहिले होतं आणि एखादं ब्लाऊज तरी कट करायचा. आणि तुम्हाला सांगते, माझे दोन चुलत दोन सासूबाई पण आले आणि माझी बहिणीची नणंद पण आली आणि पाहुणे वगैरे आले की आपल्याला वेळ तर द्यावाच लागतो आणि गप्पा गोष्टी तर करावंच लागतं. चहा पाणी, जुन्या काळातल्या गोष्टी, जसं की बघा ह्या बेडवरती ज्या बसले त्या ह्या माझ्या चुलत सासूबाई आणि आई क्लासमेट आहेत आणि विशेष म्हणजे एकाच माहेरच्या आहेत. त्यामुळे त्यांच्या त्या लहानपणीच्या गप्पा गोष्टी खेळल्या जाणाऱ्या, ते बोलतात ना इतकं भारी वाटतं ना, सगळं ऐकावंसं असं वाटतंय. आणि इकडे चहा पण माझा रेडी झाला होता आणि बाहेर सतत पाऊस पडत होता. आणि माझी जी हत्तीची दीदी आहे, माझी मधली दीदी, तर तिची ही सख्खी नणंद आहे आणि माझी ना चुलत जाऊ लागते ती आणि एकाच गावात राहतो, पण ह्या राहायला इथं नसतात, तर त्या बाहेर गावी असतात. पण आता सुट्टी वगैरे आहे ना, आलेत गावी, तर किती त्यांना जेवण करून जा म्हटलं तर त्या जेवण करून काय गेलेत नाहीत. पण त्यांना मनू आपली इतकी आवडली ना, मनू का बसेना त्या काय ठेवे नाही त्या, पण मनूचं लाड त्यांनी भरपूर केलं आणि लकीचं पण खरंच त्यांनी खूप केलं. काय काय ना प्राण्यांची दया इतकी येते ना, खूप दया येते. तर माझं तसं नाही आहे, मनू घरात आहे, लकी आहे, पण कामापुरतंच असतं माझं खायला प्यायला घालणं, पण जास्तीचं काय लाड नसतं, जास्तीचं लाड सई परीचं असतं. तुम्हाला हॉलमध्ये कांदे दिसत असतील तर हे कांदे आहेत ना एकदमच घेऊन ठेवलेले आहेत, तर चौदा रुपये किलो काहीतरी असं पडलेत वाटतं. मी गावाला गेल्यानंतर ह्यांनी आणलेलं होतं. तर चांगल्या गप्पा गोष्टी वगैरे झाल्यानंतर बघा संध्याकाळचे पावणे सात वाजले होते.
संध्याकाळचे ना साडे कर कर पिलो संध्याकाळचे ना साडेसात वाजलेत आणि तुम्हाला आता सांगते दुपारच्या जेवणापासून ते आणि चार वाजल्यापासून तीन चार वेळा इतका चहा झाला, तर येणं जाणं सारखं चालू होतं त्यामुळं. आणि भांडी घासायचं राहिलंच की, आणि त्यात ना गडबडी संगू गंगूचे करून आले, बरं झालं थोडंसं पाऊस थांबलं होतं. तर पावसाळ्यात कसं जरा हिरवा चारा जरा कमीच भेटतो आणि जरी भेटला तरी ओला असले की नाही जनावर अजिबात खात नाहीत आणि पिल्ली काय दम काढत नाही तर. आणि परत कंटिन्यू बाहेर पाऊस चालू चालू आहे, आता सध्या सुद्धा पाऊस चालू आहे.
तर आत्ता भांडी घासून आले एक पूर्ण जाळं भरून. म्हणलं आता स्वयंपाकाला करायचं तर काय पटकन घ्यायचं स्वयंपाक. तर काल ह्यांनी ना फ्रेश कोबी आणली होती, तर मी कोबी मंचुरियन करा म्हणून ठेवले होते, एवढ्यात पण होऊ शकते उद्या बघू साईपरीला. तर कोबीचं ना धड रस्सा भाजी पण नाही आणि धड सुक्कं पण नाही, अशा पद्धतीचं मी आता रस्सा भाजी बनवणार आहे बघा. आणि मस्त कांदा, टोमॅटो, लसूण, खोबरं, आल्याची पेस्ट टाकून एक नंबर होते शेंगदाण्याचं कूट आणि चपाती आणि भाकरी हे बनवायचं आहे. तर चला पटकन, पावसाळ्यातलं एक मला बरं वाटतंय गरम गरम खायचं आणि गरम गरम करायचं, कारण की बाकीचं बाहेरचं असं काय एवढं काय काम नसतंय ना, त्यामुळे घरातल्या घरात काय असेल ते. तर चला तर सगळं कापून तयारी करून घेतली भाजीची.
सारखी सारखी ना सुकी कोबीची भाजी करण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीचे पण करून बघा, खूप छान लागते. फक्त ह्या भाजीमध्ये ना जास्त पाण्याचा वापर जर केला तर पानचट भाजी लागते, अगदी व्यवस्थित लागत नाही. पण कमी पाण्यामध्ये आणि शेंगदाण्याचं कूट वगैरे वरती घालून आणि नेहमीचेच मसाले, लसूण, खोबरं, आल्याची पेस्ट मी तर करून ठेवतेच. तर अशा पद्धतीने जर कोबीची भाजी केली तर खरंच संध्याकाळच्या जेवणाला ऑप्शन भारी आहे. सकाळच्या जेवणाला जर पुरत नसेल तर संध्याकाळी मला तर असं वाटतंय कधी कधी मी तर संध्याकाळच्या जेवणाला अशी कोबीची भाजी किंवा फ्लावरची भाजी अशा पद्धतीनं करते आणि सगळ्या आवडीनं पण खातात. संध्याकाळच्या जेवणाला शक्यतो भाकरीच असते. मला ह्यांना आईना तरी असतेच असते, परी सई का एक वेळेस खातात एक वेळेस नाही, पण भाकरी करतोच करतो. आणि इतकं गार वातावरण झालं होतं बाहेर आणि एकसारखं पाऊस बाहेर चालूच होता. खरंच पावसाळ्यातली मजा खूप वेगळी असते गरम गरम खाण्यात, कारण की बाहेर सततधार पाऊस, गार हवा आणि सगळे एकत्र असतात. पावसाच्या नादामध्ये बाहेर कोणच जात नाही, सगळे घरात एकत्र असतात आणि जेवणाचं टायमिंग पण परफेक्ट बसतो. तर आणि खरंच कोबीची सरबरीत रस्सा इतकी छान झाली होती ना, तुम्ही पण करून बघा. तर हे बघा असं वाफळता जेवण गरम गरम आता मी करणार आहे. कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.